आजचं अतिशय मनपूर्वक अभिनंदन करतो की गेल्या 2 वर्षापासून अशा कार्यक्रमांचं, धम्म परिषदेचं अतिशय नीटनेटकं, अतिशय शिस्तबद्ध असं आयोजन करण्यात येत आहे. त्याचबरोबर मूकनायक फाउंडेशनच्या वतीनं जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांचं, अधिकाऱ्यांचं, यांचं समाजातील परिवर्तनासाठी प्रचंड योगदान आहे, त्यांचा मूकनायक फाउंडेशन हा पुरस्कार देऊन त्यांचा सत्कार करण्यात येत आहे. या मंडळींचा सत्कार करणं चळवळ पुढे नेण्याच्या दृष्टीनं फार महत्त्वाचं असते बांधवांनो. त्याचं कारण असं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगवान बुद्ध, महात्मा फुले यांचं तत्त्वज्ञानावर आपल्याला चालायचंच आहे. ते आपले मार्गदर्शक असतात, पण प्रत्यक्षात समाजाचं ओझं खांद्यावर घेऊन पुढे नेण्याचं काम हे असे कार्यकर्ते करत असतात. त्यांना बळ देण्याचं आणि त्यांना अधिक काम करण्यासाठी प्रोत्साहन देण्याचं काम असे सत्कार सोहळे करत असतात. आणि म्हणून अशा
त्याच्यामुळे म्हणजे आज अधिकारी झालो, सगळं बाबासाहेबांमुळे जीवन बदललं.
पुरस्कार वितरणाचं काम अतिशय महत्त्वाचं आहे असं मी समजतो. मंडळी, या निमित्तानं काही गंभीर चिंतन व्हावं, काही चर्चा व्हावी, यासाठी या धम्म परिषदेचं आयोजन आहे. आणि म्हणून काही मुद्दे मी आपल्या चर्चा चिंतनासाठी आपल्या समोर मांडत आहे. धम्माच्या संदर्भात भिक्खू संघ आपल्याला मार्गदर्शन करणारच आहे, त्यासाठी तर ही परिषद आहे. पण त्याही पलीकडे आपल्या दैनंदिन जीवनातल्या, संसारातल्या रोजच्या काही प्रश्न असतात, काही समस्या असतात, त्या प्रश्नाचाही पण उहापोहा होणं, चर्चा होणं, त्याचं विचारमंथन होणं या ठिकाणी मला वाटत होतं. आणि म्हणून आजची सामाजिक परिस्थिती काय आणि त्याच्यासाठी आंबेडकरी चळवळीनं कोणत्या दिशेनं पाऊल उचललं पाहिजे या दृष्टीनं मी काही मुद्दे आपल्यासमोर मांडणार. मंडळी, आज आपण अत्यंत भयग्रस्त आणि चिंताजनक अशा अवस्थेतून जात आहोत. अगदी जीव मुठीत धरून जगावं अशी परिस्थिती आज आहे. चारा पेलेल्या वासरासारखा चौफुर उधाळा आहे, म्हणजे सैराट झाला आहे असं म्हटलं तर अतिशयोक्ती होणार.
आणि सैराटचा शेवट कसा निघृण असतो, कसा भयप्रद असतो, हे आपण सगळ्यांना माहीत आहे, सगळ्यांनी आपण अनुभवलं आहे.
नेमकं नाव घेतलं ना.
पण करावं असं मी या निमित्तानं बोलू इच्छितो. बरं, ही भयग्रस्त परिस्थिती ज्याला मी म्हणतो ती आपल्या गावातच, बुलढाण्यातच आहे, महाराष्ट्रातच आहे असं नाही, ही आता देशात सुद्धा आहे आणि जगामध्ये सुद्धा आहे. अगदी अमेरिका सुद्धा याच्यामधून सुटलेला नाही हे आपण समजून घेतलं पाहिजे. आज अशाच काही भयानक अशा दारेमध्ये आपला समाज, आपला देश सापडला आहे की काय असं मला वाटतं. करोना शोषित दलित समाजासाठी आता शिक्षणाचे दारं जवळजवळ बंद करण्यात येत आहे. शाळा कॉलेजेस मोडकळीस आलेले आहेत. प्राध्यापक शिक्षकांची काही कुठे भरतीच नाही. आपण शिकूच नाही, तळागाळातल्या मंडळींनी शिकूच नाही, अशी काही परिस्थिती आता निर्माण होत आहे असं मला वाटतं. बाबासाहेबांनी तर सांगितलं शिका, फुल्यांनी सांगितलं एका सगळं हे अनर्थ एका अविद्येने केले, पण तीच अविद्या आज आपल्या बोकांडी आणून बसवण्याचे प्रयत्न सुरू आहेत की काय अशी मला भीती वाटते. शिक्षणच महाग झालंय, खाणं स्वस्त आणि शिक्षण महाग झालेलं आहे, याचा पण आपल्याला गंभीर प्रमाणात मी विचार करणं भाग आहे. दुसरी गोष्ट, नोकरी तिलाच लगाम घालण्यात आला आहे. शासनाने नोकऱ्याची भरतीच बंद केलेली आहे. आता शासनात प्रशासनात आपण जर पाहिलं असेल तर 40 ते 60% जागा खाली आहेत आणि त्या जागी कंत्राटी लोकांची भरती करून नोकरी.